मी एकटी असले तरी मी तुला समजून स्वतःलाच मिठी मारते. मी तुला समजून स्वतःलाच घास भरवते. मी तुला समजून स्वतःलाच भास करवते. मी एकटी असले तरी. नमस्कार मित्रांनो, तर आजच्या आपल्या कवितेचे शीर्षक आहे मी एकटीच असले तरी. तर मी माझ्या कवितेला सुरुवात करते. मी एकटी असले तरी तुझ्या आठवणीत झुरते, तुझ्या आठवणीत भिरभिरते, तुझ्या त्या आठवणीत सारं काही सहन करते, तरीही का मीच माझ्यासाठी चुकीची ठरते. मी एकटी असले तरी मी तुला समजून स्वतःलाच मिठी मारते. मी तुला समजून स्वतःलाच घास भरवते. मी तुला समजून स्वतःलाच भास करवते. मी एकटी असले तरी. मी एकटी असले तरी तू नेहमी असतोस माझ्यासोबत. मी घाबरले अशी कधीच आली नाही नौबत. माझी तुला मी तुझी मला नेहमी असावी सोबत. धन्यवाद. जर तुम्हाला आजची कविता आवडली असेल तर please like, share, comment, subscribe आणि न विसरता त्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझ्या पुढच्या येणाऱ्या सर्व कविता सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.